मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेचा 19व्या हप्त्याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीच्या योजनेच्या अंतर्गत वार्षिक 6,000 रुपयाची मदत केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना केली जाते. त्या योजनेच्या अंतर्गत आता 19व्या हप्ता जो आहे तो हप्ता 19वा हप्ता इथं वेबसाईट मी ओपन केली आणि तुम्हाला दाखवत आहे की 19व्या हप्त्याच्या संदर्भात इथं सविस्तर आता माहितीसुद्धा pmkisan.gov.in ह्या वेबसाईटवर आपल्याला दाखवण्यात येत आहे. तर या हप्ता जो आहे तो 19वा आता 24 फेब्रुवारी 2025ला बिहारच्या भागलपूर इथून आता शेतकऱ्यांना हा जो हप्ता आहे तो देण्यात येणार आहे, अशी आपल्याला आता वेबसाईटच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर भागलपूर कृषी विभागाचे आयुक्त जे आहेत त्यांनीसुद्धा अशी माहिती दिलेली आहे की हा हप्ता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळावा यासाठी केंद्र सरकारने आता KYC जी आहे ती करण्याचे आदेश आता देण्यात आलेले आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत KYC केली नसेल त्यांनी लवकरात लवकर KYC करून ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर आता KYC करण्यासाठी आपण इथे eKYCच्या माध्यमातून सुद्धा ही KYC करू शकता. आधार कार्ड नंबर टाकून इथं OTP based KYC करू शकणार आहात. म्हणजे घर बसल्या अगदी आपण KYC करू शकता. आपला आधार कार्ड टाका, सर्च करा आणि त्यानंतर ही KYC करू शकणार आहात अशी आपल्याला माहिती मिळत आहे. तर लवकरात लवकर आपण KYC करायचं आहे आणि येणाऱ्या 24 फेब्रुवारीला बिहारच्या भागलपूर इथून पंतप्रधान नरेंद्र मोदी या हप्त्याचं जे वितरण करणार आहेत ते सुद्धा लाभ आपण घ्यायचा आहे. त्याचबरोबर या वेबसाईटच्या माध्यमातून न्यू रजिस्ट्रेशन किंवा विविध या योजनेच्या संदर्भातील माहिती पाहू शकणार आहात. तर शेतकऱ्यांना मित्रांनो, आता ह्या PM किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरात लवकर वितरण केले जाणार असून या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आपण लवकरात लवकर eKYC करायचे आहे किंवा जवळच्या CSC केंद्रात जाऊन आपली KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कारण 24 फेब्रुवारी 2025ला देशातील जवळजवळ 10 ते 11 कोटी शेतकऱ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार असून केंद्र सरकार 20,000 करोड यासाठी आता जो फंड आहे तो सुद्धा त्यांनी आता यासाठी अलोकेट केलेला आहे अशी आपल्याला माहिती मिळत आहे. तर ही बातमी जी आहे ती राज्यातील आणि देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी असून लवकरात लवकर eKYC करा आणि योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच कृषी आणि योजनेसंदर्भातल्या नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.